बातमी आहे कलकत्त्यामध्ये झालेल्या महिला डॉक्टरच्या हत्येसंदर्भात. JJ रुग्णालयातील निवासी डॉक्टरांनी काम बंद आंदोलन पुकारलंय. कोलकातामधील महिला डॉक्टरच्या हत्येचा निषेध आता महाराष्ट्रामध्ये होत असताना आपल्याला पाहायला मिळतोय. JJ रुग्णालयामधील निवासी डॉक्टर हे गेल्या 5 दिवसांपासून काम बंद आंदोलन करतायत. डॉक्टरांवरील हल्ले रोखण्यासाठी कडक उपाययोजना करण्यात यावी अशी मागणी या निवासी डॉक्टरांनी केलेली आहे.
नेमक्या तीन मागण्या आहेत, मेन करून तीन मागण्या आहेत. सगळ्यात पहिले तर ती जी घटना घडलेली आहे ती खूप दुःखास्पद आहे, खूप क्रुएल आहे. त्याच्यासाठी आमचा हा सगळ्यात पहिला निषेध चालू आहे. तर त्याच्यात कडीत ते कडी शिक्षा जे जे कोणी त्याच्यात आरोपी आहेत त्यांच्यावर झाली पाहिजे, ही आमची पहिली शिक्षा आहे, पहिली मागणी आहे. दुसरी मागणी आमची सेंट्रल प्रोटेक्शन ऍक्ट बद्दल आहे. सेंट्रल प्रोटेक्शन ऍक्ट हे डॉक्टरांसाठी 19मध्ये ड्राफ्ट झालेलं आहे, मग ते आतापर्यंत पास का नाही करणार? आमची दुसरी मागणी आहे की त्याला लवकरात लवकर तातडीने पास व्हावी.
आता काही 31 जुलैला एक उत्तराखंडमध्ये परत एका परिचारिकेवर असंच रेप केस घडलेले आहे व त्याचाही मृत्यू झालेला आहे. अशा घटना जर वारंवार घडतच असल्या तर महिलेला संरक्षण किंवा सुरक्षा हा प्रकार कुठे आहे? शासनाने ह्याच्यावरती फार त्वरित निर्णय घ्यावा व महिला सुरक्षा असं प्रत्येक हॉस्पिटलमध्ये, प्रत्येक महाराष्ट्रामध्ये त्यांनी निर्माण करून द्यावी, आम्हाला हीच विनंती आहे.